नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहेत. राज्याच्या राजकारणात एकच मोठी खळबळ उडून देणारी महत्त्वाची बातमी सध्या आपल्या समोर येत आहेत. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तर भाजप आणि ठाकरे गटात जवळीक, भाजप ठाकरे गट एकत्र येणार, पुन्हा राज्यात राजकीय भूकंप होण्याचे संकेत. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीत सगळं काही आलबेल नसल्याची चर्चा आहे. आधी मुख्यमंत्रीपद, नंतर मंत्रिमंडळ आणि आता पालकमंत्री पदावरून महायुतीतल्या तिन्ही पक्षात रस्सीखेच सुरू आहेत. निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरल्याने त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे. अशातच एकनाथ शिंदे आणि अजित पवार गट बॅकफुटला गेले आहेत. दरम्यान भारतीय जनता पक्ष आणि ठाकरे गटात जवळीक वाढत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यालाच कारण ठरले मिलिंद नार्वेकर यांनी केलेलं ट्विट. गतकाळात ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर भाजपसोबत जवळीक वाढताना दिसत आहेत. ते युती जोडो अभियान चालवत असल्याची चर्चा आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्री झाल्याबद्दल फडणवीसांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर 28 नोव्हेंबरला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचं अभिनंदन केलं होतं. फडणवीसांनी CM पदाची शपथ घेतल्यानंतरही शुभेच्छा दिल्या होत्या. एवढंच नव्हे तर अलीकडेच वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केल्यानंतर मिलिंद नार्वेकर यांनी फडणवीसांचं अभिनंदन केलं होतं. ठाकरे गटाचे निकटवर्तीय असणाऱ्या मिलिंद नार्वेकरांची ही भूमिका पाहता ठाकरे गट आणि भाजप आगामी काळात एकत्र येऊ शकतात अशा चर्चा सुरू आहेत. या सगळ्यावर माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. भाजपचा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत प्रेमभंग झाला तर राज्यात भाजप आणि ठाकरे गटात नवीन प्रेम कहाणी सुरू होऊ शकते असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. बच्चू कडू यांच्या वक्तव्यानंतर अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना कडूंनी हे वक्तव्य केलं आहे. भाजप ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेबाबत विचारलं असता बच्चू कडू म्हणाले, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत भाजपचा प्रेमभंग झाला तर उद्धव ठाकरेंसोबत भाजपची नवी प्रेम कहाणी सुरू होऊ शकते. त्यासाठी त्यांचा प्रयत्न असेल. मोठ्या माशाखाली लहान मासे असतात, ते मोठ्या माशाला कुरतडून खात असतात, पण एक दिवस असा येतो की हा मोठा मासा लहान माशांना पूर्ण नष्ट करतो, अशी भाजपची एकंदरीत रणनीती आहे. या निवडणुकीत विरोधक तर खल्लास झालेच, पण मित्रपक्ष देखील केवळ दिसायला युतीत आहेत. आणि पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या अंतर्मनाला विचारलं तर त्यांचं भाजपबद्दल अंतर्मन काय आहे हे लक्षात येईल. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? बच्चू कडू यांनी एक मोठं विधान केलं आहे की ठाकरे गट आणि भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतात, अशा प्रकारचं मोठं विधान करून बच्चू कडू यांनी राजकारणात एकच खळबळ उडून दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि ठाकरे गटाची पुन्हा युती होऊ शकते का आणि झाली तर आपल्याला आवडेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.